संघर्ष भालेराव यांना विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांसमोर आपलं दोन मिनिट मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या विचारमंचाला भेट दिलेले सर्व गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित व्यक्तिमत्व या सर्वांचे खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिरक्षेच्या संरक्षणासाठी तसेच गावच्या विकासासाठी राज्य शासनाच्या उरावर बसून सोळा कोटीचा निधी मंजूर करून देणारे मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष माननीय कैलासजी शिंदे साहेब, तत्वनिष्ठ रत्न घडवतो शिक्षक शोभतो तसाच, संस्काराचे स्वप्न पाहतो आमदारही तसाच, शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या काळजाचा ज्वलंत मशाल उमरगा लोहारा तालुक्यातील नवनिर्वाचित आमदार प्रवीणजी स्वामी सरांचं मनापासून आभार व्यक्त करतो. भारताला विश्वगुरूच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याची जिद्द बाळगणारे तसेच भारताचे उज्ज्वल भविष्य घडवू पाहणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाईंच्या लेकी, मासाहेब जिजाऊंच्या रणरागिणी, सावित्रीमाईंच्या फुलदागिनी तसेच भीमसैनिक शिवसैनिक येथे उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रमंडळ. अय पोट्ट्या, अय थोडा ऐक ना सोन्या, आणि स्टेजवरती पहिल्यांदाच बोलतोय, मला काळजात धडधड करतोय. ह्या समाजासाठी धगधगत्या काळजाची स्फूर्तिवंत माणसं जनतेच्या कल्याणासाठी जर पेटून उठले तर वामनदादा कर्डकांच्या विचारानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मताची पाच माणसं समाजाला भेटतील. समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात बंड करून उठणारीच माणसं महापुरुषांचे आदर्श विचार पेरत असतात. त्या पेरलेल्या विचारातूनच मृतावस्थेत झोपलेला हा समाज पुन्हा नव्याने पेटून उठतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेरित झालेले माणसं शिक्षण साहित्याचं वाटप करत असतात. याच्या मागचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे सात मध्ये जेव्हा मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले तेव्हा कृष्णाजी अर्जुन केळुसकर सरांनी स्वतः लिहिलेलं बुद्ध चरित्र भेट म्हणून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तथागत गौतम बुद्धाची ओळख करून देणारे केळुसकर गुरुजी हे पहिले व्यक्तिमत्व ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर त्या बुद्ध चरित्राचा एवढा भयंकर प्रभाव पडला की त्यांनी चौदा पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपुराच्या नागभूमीवर दीड अनुयायांसमवेत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली.
जात पंथ धर्म भेदभाव या नावाखाली बहुजनांना इतकं छळलं जायचं, तो अन्याय अत्याचार एकोणीसशे छप्पन पासून बंद झाला आणि मानवतेच्या संरक्षणासाठी आम्ही जगू लागलो. प्रत्येक पहाट ज्ञानाची धूर उडवणारी असायची. त्याच्यापेक्षा जास्त शैक्षणिक पथावर सुदृढ झालेला होता हा समाज माझा. इसवी सनाच्या आधीपासून भारताची संस्कृती आहे, ही संस्कृती आपण जपली पाहिजे, टिकवून ठेवली पाहिजे. महत्वाचं म्हणजे एक प्रेरणास्थान, भारताला जे प्रेरणास्थान त्या काळातही होतं आणि आताही आहे. तक्षशिला, विक्रमशिला, नालंदना यासारखे विश्वविख्यात नामांकित विद्यालय होऊन गेले. जेव्हा हा भारत देश चक्रवर्ती सम्राट अशोकांच्या राजशाही आधिपत्याखाली चालायचा तेव्हा अखंड विश्वाच्या गळ्या गळ्यात हा भारत देश दागिन्यासारखा शोभून दिसायचा. या भारतावर अनेक राजांनी राज्य केले, पण प्रजेच्या मनावर राज्य करणं कोणालाही जमलं नाही. भारतातल्या प्रजेच्या मनावर राज्य करणं हे काही साधीसुधी गोष्ट नाही. तरी सुद्धा बोटावर मोजण्या इतपत राजांना जर सोडलं तर भारताचे उज्ज्वल भविष्य घडवू पाहण्यासाठी कुठल्याही राजांना प्रयत्न केले नाहीत. अरे तेवढं काय घेऊन बसलात, साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीचा इतिहास जर डोसक्यात घेतला तर स्वतःच्या स्वार्थासाठी जगणारे राजेशाही घराणेशाही परकीय आक्रमकांना सामील झाले आणि भारताचं युद्ध नाश करून टाकले. भारतातील काही गद्दार राजांची शोकांतिका जनतेवर अन्याय अत्याचार तर होत असायचेच, पण कपटनीतीला सामील झालेल्या गद्दारांमुळे विदेशी आक्रमणांकडून आक्रमणांकडून या भारताला सर्वात जास्त छळलं जायचं. पण सुवर्ण युगाची स्वप्न पाहणारे राजे महाराजे सुद्धा या भारतामध्ये होऊन गेले बरं का. देशासाठी जगण्या मरण्याचा निश्चय करणारे शूर सैनिक सुद्धा या भारतामध्ये होऊन गेले. मानवतेच्या कल्याणासाठी स्फूर्तिवंत सुद्धा राजे होऊन गेले. म्हणून आपण सुद्धा त्याच महापुरुषांचा आदर्श घेतला पाहिजे, ज्या महामानवांनी रक्ताचे घाम, घामाचे पाणी आणि त्या पाण्याच्या प्रत्येक थेंबा थेंबावर समानतेची छाप सोडून गेलेत. एखादा गरुड आसमानाकडे झेप घेण्यासाठी शरीराच्या प्रत्येक पंखामध्ये बळ एकवटतो आणि त्या आसमानाला चिरत सुवर्ण युगाची झेप घेतो. त्याच पद्धतीने चक्रवर्ती सम्राट अशोकाने सुद्धा चहूबाजूने अखंड भारत पिंजून काढले आणि जगात इतिहासात भारताचे अधिराज्य गाजवले. याच काळाला भारताची भारताला सोन्याची चिडिया असे संबोधले जाते. आपण ऐकून आहे असाल. जनतेसाठी समतेचे विचार घेऊन जगणारे अनेक राजे होऊन गेले, पण हिंदू धर्माच्या बरोबरीनेच समुद्रगुप्ताने त्यांच्या कालखंडामध्ये स्पेशली बौद्ध धर्माचा सुद्धा उद्धार केलेला दिसून येतो. श्रीलंकेचा राजा मेघवर्धन यांनी समुद्रगुप्ताला बुद्धगया येथे बौद्ध धर्माचे मठ बांधण्याची अनुमती मागितली होती आणि ते समुद्रगुप्तांनी मान्य सुद्धा करून टाकली.
परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथांग परिश्रमाने आम्हाला समानतेची वागणूक तरी मिळाली, अन्याय अत्याचाराच्या विरोधात बंड करून उठण्याची संधी मिळाली, हिंमत मिळाली, न्याय हक्कासाठी लढण्याची प्रेरणा मिळाली, समानतेने जगण्यासाठी स्वातंत्र्य मिळालं, ज्ञान आत्मसात करण्याची संधी मिळाली. त्यामुळे आम्ही आमच्या पूर्वजांचा इतिहास वाचू लागलो, समजू लागलो. सदैव मी माझं भाग्य समजत राहतो. सर्वजणांना परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. एक भाषण थोडस घोषणा देतो.